नमस्कार मंडळी, तर आता वाजले सकाळचे 10. स्वामिनी माय आवाजानं उठली.
आणि मनातल्या मनात म्हणत असन की याला काही कामच नाही बाई, सकाळी सकाळी उठला की नुसता कॅमेरा घेऊन हिंडत राहतो इकडून तिकडं.
असंच ना? हो ना, रोज सकाळी सकाळी फोन घेऊन हिंडतं इकडं तिकडं. काय छान असती बाई. झोपलेली होती बरं काही, माय आवाजानं दचकली. नमस्कार मंडळी म्हणलं की ती उठली. आराम कर हा, मी जरासा व्हिडिओ घेतो. बाई काय हसतं लेकरू, काय हसतं. आणि आज आमच्या घरी पाहुणे बी येणार आहे, तर कोण पाहुणे येणार आहे ते तुम्हाला दाखवतो मी बरं का. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता सकाळचे 10 वाजले आणि ते पाहुणे येणार आहे म्हणून आम्ही नाही का घर, आम्ही म्हणजे सोनूच्या मम्मीनाच सगळं घर व्यवस्थित आवरलं टापटीप. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला एकच हॉल, बेडरूम, किचन आहे, म्हणजे एकाच रूममध्ये स्वामीनी झोपेले तो हॉल आहे, म्हणजे तिथं खुर्च्या वगैरे टाकत असतो आम्ही कोणी आलं तर. हे इकडं बेडरूम आणि ह्या कपाटाच्या मागं किचन. तर मग इथं तर पाहुणे ॲडजस्ट नाही होणार ना, तर रात्री पाहुण्याला झोपासाठी ह्यो इकडं पलंग टाकला, आता बसासाठी ती तिकडं बास टाकली. आता प्रॉब्लेम असा आहे की हे वल्लच आहे अजून, आत्ता प्लास्टर करेल ना, चिलटं चुलटं आहे, ते कूलर ठुलं तिकडं, आता ते कूलर बंद आहे, आता त्याला बी 200-500 रुपये लागन. तर काय करू, एखादा असाच फॅन आणू आता, म्हणजे रात्री मच्छर चिलट चावणार नाही पाहुण्याला. पाहुण्याला म्हणलं होतं आम्ही की जरा तुम्ही आमचं काम होऊ द्या नंतर या, पण पाहुण्याचं ऑपरेशन आहे पायाचं. तर ते म्हणे मी एकदा ऑपरेशन झालं मग पायाचं की 4-5 महिने मला कुठं हिंडता येणार नाही. तर म्हणलं येऊन जा मग, आहे का नाही का?
हा.
स्वामिनीला पाहायला येणार आहे ते, तर या म्हणलं मग, आहे ना. तर सोनूच्या मम्मीचं किचन आवरणं चाललं इकडं.
झालं आवरणं.
हा, इकडं सोनू आपला देवपूजा करून शाळेत गेलेला आहे. याच्यातलं तेल संपत आलं सोनूची मम्मी.
मी टाकते, त्यानं सकाळी नसन टाकलं गडबडीमध्ये, मी आवरलं की टाकून देते लगेच.
हा, आणि त्याला साफ करून घे दिव्याला वगैरे.
हा.
तर आज सोनूच्या मम्मीनं तिच्या पुरता आणि फक्त सोन्यापुरता स्वयंपाक केला.
काल पित्र होते आमच्या गावामध्ये, सोनूच्या बाप्पा सोनू पित्राला जेवायला गेले होते
रात्री, आणि सोनूच्या मम्मीसाठी त्यानं वाढण दिलं होतं.
आमचे दाजी गावातले विष्णू पाटील दळवी त्याच्या घरी, तर त्याच्या घरून सोनूच्या मम्मीसाठी वाढण आलेलं होतं ना, तर ते तसंच पडेल पहा सगळं, रशी, कढी, वरण, चपात्या, तर ते मी खाणार आहे.
तर ह्या 2 भाकरी सोनूच्या मम्मीने केल्या तिच्यासाठी सकाळी, बरोबर आहे.
आणि सोनूला पोळ्या करून दिल्या, मला 2 भाकरी टाकल्या, मटकीची भाजी केली हा, आणि मला पण भाजी केली.
सोनूसाठी.
स्वयंपाक सोनूच पप्पाला बनवायचं काम नाहीये.
हा, तर मला काहून नाही, तर ह्या पित्राच्या पोळ्या येले. तर हे पहा, ह्या असं जेवण आहे, ही कढी आहे ही भाजी आहे, भाजी लयच भारी होईल आहे. भाजी आणि पातुड्या मला तर लय आवडतं पित्राचं जेवण. माझ्यासाठी स्वयंपाक आहे. सोनूची मम्मीनं सोनूची मम्मीसाठी दोन भाकरी केल्या, तिची भाजी आहे.
आणि सोनूचा बी डब्बा झाला करणं.
तर सगळं आवडतं काम झालं आहे का नाही?
हा, आता फक्त राहिले धुणं भांडे, समूची आंघोळ आणि माझी आंघोळ.
हा, तर आपल्याकडे एक तास 2 तासामध्ये पाहुणे येणार आहे, तर तुम्हाला मी दाखवणार आहे कोण पाहुणे येणार आहे. तर आणि ही समू पा मस्त खेळती पा तिचं तिचंच आजकाल. काय बाई, आपल्या घरी पाहुणे येणार आहे आज. हा, टॉर्च बंद केली मी मोबाईलची. हा, आता दिसतं तिला, तिला ते लाईटच दिसतो निसता समोर आहे ना.
आई समड ओ बेटा,
तो इकडं पाहून लय हसते ती. ती ओळखती तुला माहिती का? ओळखती तू मम्मीला आता थोडं थोडं आहे ना. हा, त्या पा. आणि डुग्गुकडं अशी एकटक पाहती ती
ते डुग्गूच्या गप्पा आवडते तिला.
आहे ना.
डुग्गूले म्हाताऱ्या माणसासारख्या गप्पा सांगते तिला, बाई बाई करू करू.
हा, काय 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 बाई, अ अ गप्पा सांग ना. हं? <laughs> आणि सोनूची मम्मी, तो कपाट आवराचं काम झालंच नाही ना?
कारण की रात्री स्वामीनी 11 वाजता झोपली, नंतर मला झोप आली मग.
बरोबर आहे.
आणि सकाळी उठल्यापासून बाकीचंच आवरते मी, सगळं अडचण होती तर मग थोडं मोकळं मोकळं केलं तर त्याच्यातच टाइम गेला. आणि आता ते येणार आहे म्हणून की आवरणं होणार नाही. आता माझं जे बाकीचं काम राहिलं तेच आवरायचा प्रयत्न करते पटपट.
हा,
सोनूची मम्मी आवरू राहिली घरातले कामं आणि स्वामीनी खेळू राहिली पा तिची तिचीच.
काय समूलय समजूतदार झाली बरं आता, तिचं तिचं खेळती मस्त आहे ना बाई. आ
हे आपल्या घराच्या पाठीमागचं चिचाचं झाड आहे पहा. याच्यावर ही खारुताई, खडी म्हणते तिला आमच्याकडं. हिला काहीतरी दिसलं असन, साप म्हणा किंवा काही प्राणी मांजर वगैरे, त्याच्यामुळं ती पहा कशी ओरडू राहिली. आता वाजले पहा 11. सोनूची मम्मी बसली न्याहारी करायला.
या जेवायला.
काय तुला जेवायला आज?
भाजी केली तिने खोबऱ्याची.
काय याची? बस, सगळ्या कमेंट अशा येऊ राहिल्या की जरा भाजीपाला खा.
तिखट केली पण.
हा,
तिखट केली.
तसं नाही ग, फिक्क्या तिखटचा प्रश्न नाही.
आता प्रत्येक गोष्टीत वेगवेगळे घटक राहते. भाजीपाल्यात व्हिटॅमिन राहते, हे काजू बदाममध्ये प्रोटीन राहतं, आणखीन कशात काही राहीन कशात काही राहीन, तर तुला सगळे घटक खाणं पडेल ना. पाय तू आता मी तुला बऱ्याच वेळेस समजून सांगितलं. तर सोनूची मम्मी जेवू राहिली इकडं आणि समू खेळू राहिली इकडं, आई सांभाळू राहिली समूला. राहती का आई?
राती काही रडती.
काही राहती काही रडती आहे ना? रडती काहून? हसत आहे अशीच.
काय घेऊ तुला? घेऊ? चाल, घेऊ घेऊ घेऊ. <laughs> तर चला, मी बी जेवून घेतो. हो, आई सांभाळीला जरसक. इथं आईजवळ राहायचं हा, बिलकुल नाटकं करायचे नाही. <laughs> हा, चला, मला ताट वाढलं का?
झाकून ठेवलेले.
हा, आम्ही जेवून घेतो. कसं आहे, रातचं जेवण आहे, खराब होऊन जाईन नंतर. तसं बी आता जेवाचा टाईम झाला, 10:30 10:45 वाजले. आणि भाजी तुम्ही कलर होऊनच पहा किती मस्त आहे, एकच नंबर.
त्याच्या संग पातोड्या.
हा, पातोड्या. थोडी तिखट राहती भाजी, म्हणजे गावातले लोक जरा तिखट खात असते आहे का नाही, पण चविष्ट एकदम हा, तर मग या न्यारी करायला.
भारी.
तर आपण आलो पहा इकडं गच्चीवर. काल टाक्या बसवल्या त्या दाखवतो तुम्हाला. दोन टाक्या याच्यासाठी बसवल्या, ती पिवळ्या कलरची टाकी वापराच्या पाण्यासाठी आणि ही जी टाकी आहे ढवळी ही प्यायच्या पाण्यासाठी. आपण ते इंग्लिश भांडं बसवणार आहे ना, तर ते फ्लश होण्यासाठी 10 लिटर पाणी घेतं एका वेळेस. तर पाणी भरपूर लागणार आहे आपल्याला टॉयलेट बाथरूम त्याच्यासाठी. ते 1000 लिटरची टाकी आहे वापराच्या पाण्यासाठी आणि ही प्यायच्या पाण्यासाठी आपण 500 लिटरची घेतली. तर RO बसवणार आहे आपण खाली वॉटर फिल्टर छोटंसं किचनमध्ये, तर ते पाणी लय नाश करतं, तर त्याच्यासाठी बी टाकी जरा बरीच पाहिजे. तर आपण ही 500 लिटरची घेतली. आणि इकडे या अशा तुम्हाला नळ्या दिसू राहिल्या आणि हे जे काळं आहे ना हे फिल्टर आहे. तर खाली आपलं जे पाईपलाईन आहे या नळ्या नुळ्या, तर याला काही कुठं चॉकअप वगैरेचा प्रॉब्लेम येऊ नये म्हणून हे खास फिल्टर बसवलो आपण. तर मग त्याच्यामुळं आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. आता या नळ्या दिसू राहिल्या तुम्हाला या अशा, तो पाईप तिकडं, तर याला जर वानरांना धक्का लावला तर हे तुटून जाऊ शकतं. तर ते नळ फिटिंगवाला म्हणला सध्या याला काहीतरी तार वगैरे गुंडाळा, पण तुम्ही काय करा म्हणे ही भीत घालून घ्या, म्हणजे मग याला सपोर्ट होईल. पण आता पैसा तर आपल्या जवळचा संपला आणि याची लांबी लय, हे जवळजवळ 70 फूट भीत आहे आता ही, तर लय खर्च येणार आहे याला. तर पैसा तरी कुठून आणावं आणि कशा कशालाच आणावं, कारण जो होता तो गेला इकडं सगळा संपून. पण
बांधावं तर लागणारच आहे. तर चालेल एक 2-3 महिन्यांना बांधू आता आपण. आणि ह्या टाक्या खराब होऊ नये म्हणून याच्यावर काहीतरी चादरी गिदरी टाका म्हणे किंवा मग पोते टाका म्हणे, कारण प्लास्टिक आहे ना शेवटी, तर उन्हानं खराब होतं म्हणे. तर आता याला पोतेच आणू 10-12 आणि गुंडाळून देऊ. म्हणजे इतक्या लवकर खराब होत नाही, पण जसं जसं वर्ष निघून जाते तसं तसं खराब होते ते. आणि जर याला आपण झाकून वगैरे ठेवलं तर वर्षानुवर्ष ही टाकी चालती म्हणला. सोनूश मम्मीनं पाळणा असा बाहेर घेतला आणि आईला दिलं काम लावून. हाय ना आई?
हो ना.
तू आली तर लय सपोर्ट झाला तिला.
बरं आहे ना.
मोठी माय गावाला गेली ती ना, तर लय अवघडल्यावानी झाली ती आई ती.
हा. हा, मग आता हे लेकरं.
पण आता माय बी काटाळती काम करू करू, तर मी बी काही फोन नाही लावला. म्हणलं राहू राहिली 1-2 दिवस शिल्लक आहे का नाही, माणूस तेवढं फ्रेश होतं ना. झोपली का आता आई? मस्त झोपली का आई? आत्ताच आंघोळ केली पा स्वामिनी ना. तिची माय काय करू राहिली ते पाहतो. हे आमचं कुत्रं आहे, आमच्या आजोबाचा लय जीव आहे कुत्र्यामध्ये, आहे ना बाबा?
ते आपल्याला सांभाळतो ना आपण त्याला सांभाळतो.
हा,
म्हणजे ते शरीरात भुकतच राहतो का मग.
चाळ देतो तुम्हाला आहे ना.
चाळ येतो.
हे किती वर्षाचं कुत्रं आहे आपलं?
मला काही लक्ष नाही बरं.
4 वर्ष झाले असेल का?
नाही नाही, जादा झाले ना.
बाबा बाबा बाबा, लय दिसतंय ना भाऊ.
हा.
8-10 वर्षाचं आहे ना.
हा, 10 वर्षाच्या वर असं नाही बाबा.
पण कुत्र्याला आयुष्य 10-12 वर्षाचंच राहतं आई, इतकं नसन ते वयस्कर.
हा.
पण चांगलं कुत्रं आहे आमचं. सोनूच्या मम्मीचं आवरलं का नाही पाहू आता आपण. सोनूच मम्मी काय करू राहिली?
प्यायचं पाणी भरून ठेवलं, भांडे घासले, आता कपडे राहिले.
पाहुणे विहिरीचं पाणी पिईन का फिल्टरचं आणून ठेवणं पडन?
पिते ते विहिरीचं.
ते जर कधी म्हणले की फिल्टरचं तर 10 रुपयाला कॅन भेटतील, तर भरून आणता येईन आहे का नाही?
तर मग आणलं ते. हा, मी आता एवढं ठेवलं भरून घासून सगळं स्वच्छ.
हा
आता एकदा फरशी पुसून घेते, कपडे धुवून घेते.
झालं मग.
झालं.
हे दरवाजासमोरचं सीताफळाचं झाड आहे, तर आता ते नेमकेच डोळे उघडायला लागले आणि झाडालाच उलू राहिले पा आणि पाखरं खाऊन घेऊ राहिले त्याला. तर 2-3 सीताफळं डोळे उघडेल उघडेल ते आज तोडून घरात ठेवून देतो. तर आता वाजले पा 4:30 आणि ज्यांची वाट पाहत होतो ते पाहुणे आलेले. नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार.
तर ते सकाळी निघले होते 9 वाजता आहे ना,
हा, 9, 9:15 वाजले असेल.
आणि त्याला यायला वाजले समजा आता 3:30ला आले ते, 3:30-4ला. तर जेवेलच नव्हते ते.
आणि आम्ही काय केलं होतं, रात्रीचं शिळं पातं आणि हिच्यापुरती भाकर, स्वयंपाकच केला नव्हता.
म्हणजे मी 2 भाकरी भाजी केली, सोनूचा डब्बा केला आणि काल पित्राचं आलं होतं तेच सोनूच्या पण खाल्लं.
तर पाहुणे काही जेवेल नव्हते, मग आम्ही त्याला आता पोहे केले, कारण आता स्वयंपाक करायला काही परवडत नाही, कारण 4:30 वाजले. आता संध्याकाळचाच स्वयंपाक करू म्हणलं, थोडंसं त्यांच्या पोटाला आधार होईल. संध्याकाळी त्याला चांगलं जेवू घालू आता एकदम.
चांगलं.
भावा बहिणींनो, या पोहे खायला शेव आहे, पोहे, जिलेबी आहे.
हा,
हे बघा, ग्लास भरून पाणी पण आहे.
आणि जिलेबी तयाची बर का,
जिलाबी आणली त्या ना 2 किलो.
गरम गरम काढून.
तसं आहे ना, तसं आहे ना, आम्हाला 11 किलो जिलेबी आणायची होती, पण आता म्हणलं बाळाचं बारसं नाही आणि एवढे 11 किलो जिलेबी नेऊन खाणार कोण आहे?
हा हा, मी तेच म्हणून राहिलो, ती कुठं वाटणार आपण.
हा हा, त्याच्यामुळे आणलीच नाही. त्यांना म्हणलं बस झालं थोडीच.
नाही ना, थोडक्यातच चांगलं राहतं.
<laughs>
तर नाना भाऊ बाहेर बसलेले, मी त्याच्याकडून येतो.
हम्म.
इकडे एकदा स्वामिनी पाहू काय करू राहिली. तर बोट चोखी झोपेले. आणि ही डुग्गू शाळेत गेलती का आज? काय शिकेल आज?
अभ्यास.
आणि टिफिन खाल्ला होता का पोटभर?
डब्बा लावून घेतला, पाणी पिलं.
जेवण केलं, डबा लावला, पाणी पिलं आणि घरी आली.
राम राम.
हा, तर हे नाना भाऊ आहे, यायचं गाव टाकळी भान, तालुका संगमनेर, श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर.
श्रीरामपूर, अहिल्यानगर.
तर पोहे वगैरे खाल्ले आम्ही आत्ताच.
आता पोहेरच दिवस काढायची वेळ आली.
आणि
हे गेले पित्र जेवायला, स्वयंपाकच नाही केला.
हा, मग नाही, रात्रीचं वाढण येल होतं सोनूच मम्मीसाठी, तर वाढण देणाऱ्यानं बी ना 2 माणसाचं वाढण दिलं. तर आता सांगतो नाना भाऊ सोबत ओळख कशी झाली माझी. आम्ही व्हिडिओ बनवत होतो पहा 2022ला, 21ला आहे ना.
21ला
तर त्यावेळेस मी कॉमेडीचे व्हिडिओ बनवायचो आणि लॉकडाऊनमधला आहे,
लॉकडाऊनच्या अगोदरचा किस्सा आहे ना, पण आपलं लॉकडाऊन 2020ला लागला ना,
मग 2022मध्ये म्हणून राहिलो ना आपण.
मग त्याच्या आधीची ओळख आहे ना आपली, लॉकडाऊनच्या अगोदरची ओळख आहे ना आपली.
नाही नाही, मी व्हिडिओ बनवायला लागलो नाना भाऊ, बरोबर आहे. मग मी तुमचे व्हिडिओ पाहिले, रील, तुम्ही कॉमेडी रील बनवायची त्यावेळेस. मग असंच इंस्टाग्रामवर का कशावर चॅटिंग करून आपण एकमेकाचे नंबर घेतले.
आणि निलेश भाऊ.
आणि एक निलेश, हा गावठी पूनम तुम्हाला माहीत असन, ते निलेश भाऊ, आम्ही तिघंजणं मित्र होतो. तर मग तर असं
म्हणजे माझे पण सोशल मीडियावरचे पहिले मित्र योगेश भाऊ आणि निलेश भाऊ, म्हणजे आमची दोस्ती 4-5 वर्षापूर्वीची.
हा बरोबर, आम्ही सगळे व्हिडिओ बनवायचो, मी पण बनवायचो. तर मग 10-11 हजार झाले ते सबस्क्रायबर. आणि पण मला आजूबाजूचे लोक लय नाव ठेवायचे, तर मग मी बंद केलं, यांनी चालू ठेवलं. त्यांचं मधी मधी मस्त यांचे सबस्क्रायबर वगैरे वाढले, व्ह्यूज ग्यूज भरपूर. आणि एक शेती करता करता ते ध्यान द्यायला लागले सोशल मीडियाकडं, फेमस झाले.
तर मग मला परत वाटलं की नाही, आपण चालू करायला पाहिजे. तर यांच्याकडं पाहून मी परत चालू केलं, बरोबर आहे का?
<laughs>
तर आता बी असं मला वाटतं की ठीक आहे, आता सध्या जे करतोय आपण किंवा जितका रिस्पॉन्स येतोय तेवढा, तर त्यांनी
आता आम्हाला असं वाटतं का तुमचा आदर्श घ्यावा आता.
नाही नाही, तसं काही नाही.
आमच्याकडून आता कंटिन्युटी होत नाही.
मी बंद केल्यावर त्यांनी लय फोर्स केला होता की चालू कर बाबा, चालू कर, पण मी त्याचं ऐकलंच नाही. पण मला एकदा मध्ये धाडा बसला, शेतीत लॉस झालो आणि मग मी आता परत चालू केलं. तर आमची मैत्री जशी होती 2021-22ला तशीच आहे आता सध्या.
अजून पण तशीच आहे.
हा, तर नाना भाऊ स्वागत आहे तुमचं आमच्या घरी. ठीक आहे. आणि त्यांचा पायाचं हा काय प्रॉब्लेम आहे दाखवा बरं.
प्रॉब्लेम आहे. हे ऑपरेशन झालेलं आहे.
हा.
गुडघ्याची लिगामेंट तुटली होती, त्याचं ऑपरेशन झालेलं आहे.
हा.
आता त्याचा परत स्क्रू बाहेर आलाय का अर्धा इंच असा.
हा.
त्याचा आता परत सोमवारी मला दवाखान्यात जायचंय. म्हणलं परत ऑपरेशन झाल्यावर येता येणार नाही, बाळाला पाहायला ऑपरेशनच्या आधीच एक चक्कर मारून जाऊ म्हणलं.
तर ते आले, तर खूप खूप स्वागत आहे तुमचं. आणि चला मंडळी, ब्लॉग थांबू, कारण पाहुण्याला वेळ देतो मी आता. 2-3 दिवस छोटे छोटे व्हिडिओ टाकू. चला, धन्यवाद, बाय बाय.
राम राम.